महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून अंगणवाडी ताईसाठी आली आहे मोठी अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रशासकीय गुणांकनात महिला व बालविकास विभाग प्रथम, मंत्री अदिती तटकरे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून संकल्पनेतून शासन, प्रशासन व नागरिकांमधील विश्वास होण्यासाठी राबवलेल्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयीन मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात महिला व बालविकास विभाग सर्वोत्तम मंत्रालयीन विभाग ठरला असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. परिवर्तनशील व सर्वंकष विकासाच्या वाटचालीच्या मोहिमेत महाराष्ट्रातील प्रत्येक अंगणवाडी सेविका, प्रत्येक लाभार्थी आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांची कर्तव्यनिष्ठता आहे. सर्व सहकारी महिला व बालविकास विभागाच्या राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपम कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे, महिला व बालविकास आयुक्त नयना गुंडे, जिल्हा प्रशासन आणि महिला व बालविकास विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या योगदानाने हे उद्दिष्ट गाठता आले असल्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले. सरकारच्या प्रशिक्षणाच्या धोरणानुसार 37 अंगणवाडी सेविकांना पोषण भी पढाई भी प्रशिक्षण भी असे प्रशिक्षण दिले आहे. नवीन 10 to 1 स्टॉपला मान्यता देण्यात आली आहे. केंद्राने दिलेल्या सर्व लक्ष्यांक महाराष्ट्र शासनाने पूर्ण केले आहे. पखवाड्यामधील महाराष्ट्राने देशात पहिला क्रमांक मिळवला आहे. 17,254 अंगणवाडी केंद्रामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. 13,595 अंगणवाडी केंद्राचे सक्षम केंद्रामध्ये रूपांतर करण्यात आले आहे.